जय भीम, जय शिवराय पब्लिक. तर आम्ही पंपची जरा कपडे आणायला चाललोय. उद्या आज ते नाही ट्रिप ट्रिप ते आपली. तर आम्ही पंपला कपडे आणायला चालले. तर बघू शकता लोकेशन डायरेक्ट पुलावर, विषय पुलावर. हे कसं आहे. तर आम्ही चाललो आता गांधीनगरला. तर बघू शकता भाऊ आमचा गाडी पळवत आहे आणि गाडी पळवत बिडगली बिडगली तुमच्या आईचा पाहुणा. ए, सर तो काय बोलताय का नाही? काय बोलताय काय बोलताय तुम्ही सांगा.
तर मित्रांनो
तुमच्या मनात काय आहे सांगा, कपडे घ्यायचे का नाही?
लोकांना फुलवणार आहे भाऊ असले या पुस्तकाची खास.
तर मित्रांनो सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर आता आम्ही आलेलो आहे बरोबर गांधीनगरात चाललेलो आहे कपडे आणण्यासाठी. तर चौकात चौकात सगळं ओपनिंग बिपनिंग झालेलं आहे. तर आता बरोबर आम्ही चाललोय गांधीनगरात कपडे आणण्यासाठी.
तर ओपनिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवीनच.
दाखवला आहे.
जोडला असेल पंपू भाऊ ना आमच्या.
ऐकी बघा तुम्ही पुढे जा आपला व्हिडिओ.
पंपू कपडे घेताना बघू शकता. शोरूम तर काय विषय
गजब बेइज्जती है।
या आमची पब्लिक. बाहेरला जरा कपडे दाखवा. येऊ म्हणा नाही, घ्यायचे फक्त पैसे द्यायचं, घरला चालायचं. विषय आहे काय हो का पंपू?
ते तू काय करणार आहे? तू काय घेणार आहे सध्या?
मी मी नाही काय घेणार आता. तू घेतला आज संपला विषय. तर पंपूचा आमच्या व्हाईट शर्ट गडी घालताना.
सायड्याचा लोक गरम वाईट वाईट वाईट.
आयुष्याला टाईट.
हजार रुपये दोन देऊ शर्ट पॅन्ट.
तर भाऊना आपल्या कपडे घेतलेले आहेत, हजार रुपयाचे कपडे, नऊशे रुपये ब्रँड.
बहुत तेज हो रहा है।
जाता जाता जास्त अंधार आहे बाबा ह्यो. काय करायचं, चला. तर मित्रांनो, कपडे ते आम्ही घेतलेले आहेत.
जाऊया, लवकर जायचं घरला.
तर आता आपण डायरेक्ट भेटूया पुढच्या उद्या उद्याच्या याला. तर मित्रांनो, चला तर आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटूया.
तर मित्रांनो, आज आहे चौदा एप्रिल जयंती. तर इथं मम्मीनं चांगली रांगोळी पण काढलेली.
हे बघा, नवीन चप्पल एक घेतलं मस्तपैकी, आता हे घालणार.
गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं म्हणून पहिला टंकी फुल करायचं सर ठरवले मी. मग काय, गाडीत पेट्रोल बिट्रोल टाकलं.
तर मित्रांनो, सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, आता आपलं ओपनिंग आहे farmhouse, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे farmhouse च्या ओपनिंगला. तर काल, आज आहे चौदा एप्रिल जयंती. तर काल आमच्या साजरी केली होती बरोबर चौकामध्ये. तर कपडे बिपडे आम्ही ते घेतल्यात. आता तुम्ही बघू शकता कपडे चालले डायरेक्ट farmhouse ला. तुम्ही पण या, आम्ही पण येतोय. चला, लईच कडक आहे, भारी आहे रे इथं वातावरण, लोक डेंजर.
शीटच लागले.
झालं बघ, आज झालं बघ.
असं कसं कसं आणला? इथं उतरलीस का नाही, कॅन बिन सगळं तिथं उतर. हे सगळं कॅन आणि मग गाडी कुठं तिथंच लावणार का?
तर मित्रांनो, माझ्याकडून सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, आज आपण ब्लॉग बघितला तर मस्त वाटलं. farmhouse च्या वर आपण गेलतो. तर farmhouse चं पण लोकेशन हार्ड होते कंदल गावामध्ये, तर आपण तिथं बघूनच आलो आहोत. तर मित्रांनो, जाऊन मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पुढच्या ब्लॉगला सहकार्य करा. पुढचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. तर मित्रांनो, बाय.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।